जर निसर्गातील सर्व जीव मतदार असते तर? आज मतदान आहे, पण आज रांग वेगळी आहे. आज फक्त माणूस नाही, आज झाडं, पक्षी, प्राणी, नद्या, पृथ्वी सगळे मतदार आहेत. झाड बोलतं, मी बोलत नाही, पण तुमचा श्वास मी चालू ठेवतो. मी तोडला जातो आणि तुम्ही म्हणता विकास. माझं मत त्यालाच जो मला उभं ठेवेल. पक्षी विचारतात, आमचं घर कुठं गेलं? तुमचं शहर मोठं झालं, आमचं आकाश लहान झालं. आमचं मत त्यालाच जो पुन्हा जंगल उगवेल. प्राणी थांबतात, आम्ही रस्त्यावर आलो नाही, रस्ते आमच्या जंगलात आले, मग आम्हालाच दोष. आमचं मत त्यालाच जो आमची वाट मोकळी ठेवेल. नदी थरथरते, मी आई आहे, पण मला नाल्यासारखं वागवलं गेलं. पाणी आहे पण प्राण नाही. माझं मत त्यालाच जो मला पुन्हा जिवंत करेल. पृथ्वी शेवटी बोलते, मी कुणाचाही पक्ष नाही, मी फक्त संतुलन मागते. मी सगळ्यांना जगायला देते, पण स्वतः का जगते? माझं मत त्यालाच जो निसर्ग आणि माणूस दोघांनाही वाचवेल. पण थांबा, निसर्ग मत देऊ शकत नाही, तो फक्त सहन करतो. पण तुम्ही देऊ शकता. आज तुमचं एक मत फक्त माणसासाठी नाही, ते आहे झाडासाठी, नदीसाठी, प्राण्यांसाठी आणि उद्याच्या पिढीसाठी. आज जर निसर्ग तुमच्यासमोर उभा असता तर तो तुमच्याकडे पाहून काय म्हणाला असता? हा व्हिडिओ शेअर करा, कारण निसर्ग गप्प आहे, पण त्याचं भविष्य आज तुमच्या निर्णयावर आहे. Yogdan foundation, निसर्गासाठी, उद्यासाठी. लोक माहिती शेअर करत नाहीत, लोक भावना शेअर करतात आणि हा एपिसोड भावनेवर आधारित आहे. जर निसर्गासाठी उभं राहायचं असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि Yogdan foundation, जिथे प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठी असतो.